गोंदिया जिल्हा पणन अधिकारी यांची काँग्रेस शिष्टमंडळाने भेट घेऊन वास्तविक परिस्थिती सांगितली आणि त्याबद्दलचे निवेदन सादर केले. शासन निर्णयानुसार किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2021 आणि 2022 मधील धान खरेदी दिनांक 1 मे 2022 रोजी सुरू करण्याचे निर्देश शासनाने दिले होते. त्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यात धान खरेदी करता एकूण 107 धान खरेदी केंद्राची निवड करण्यात आली होती. परंतु 20 तारीख उलटून गेल्यावर सुद्धा अजूनपर्यंत जिल्ह्यात धान खरेदीला अधिकृत सुरुवात झाली नाही. यावर्षी मान्सूनचे आगमन लवकर होणार आहे असे वारंवार जाहीर करून सुद्धा मागील 15 दिवसात जिल्ह्यातील अधिकांश शेतकऱ्यांनी आपल्या धान्याची कापणी केली आहे. धान पोत्यामध्ये भरून कर्जामुळे शेतकरी खाजगी व्यापाऱ्यांना निम्म्या भावात विकत आहेत, तर काही शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोरच उघड्यावर धारा धान्याची साठवणूक केली आहे. अशा परिस्थितीत जर उद्या पाऊस आला तर मात्र शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे. या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून आज प्रदेश काँग्रेसचे सचिव अमर वराडे यांच्या नेतृत्वात गोंदिया तालुक्यात निवडक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पणन अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना धारेवर धरले आणि येत्या 2 दिवसात शासकीय धान्य खरेदी केंद्र सुरू झाले नाही तर शेतकऱ्यांच्या हिताकरिता तीव्र आंदोलन करण्याचा धमकीवजा इशारा दिला आहे. यावर तत्काळ कारवाई करत जिल्हा परिषद अधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व धान खरेदी संस्थांना धान खरेदी सुरू करण्याचे आदेश दिलेत, अन्यथा धान खरेदी संस्थावर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. त्यामुळे तत्काळ धान्य खरेदी सुरू केली जाईल अशी अपेक्षा आहे. जर धान खरेदी सुरू केली नाही तर जिल्हा पणन अधिकारी यांच्या कार्यालयाला ताला ठोकण्याचा इशारा सुद्धा अमर वराडे यांनी दिला. महाराष्ट्र शासन शेतकरीच्या हिताकरिता वेळोवेळी योग्य ते निर्णय घेते, मात्र गोंदिया जिल्ह्यात पणन अधिकारी आणि त्यांचे कार्यालय शेतकऱ्याचे हित न बघता धान खरेदी संस्थेचे तसेच राईस मिलचे हित बघतात, याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त करण्यात आली. आजच्या भेटीनंतर जिल्हा पणन अधिकारी यांनी तत्काळ खरेदी सुरू करण्यात येईल असे आश्वासन सुद्धा दिले. यावेळी शिष्टमंडळासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी सचिव वरिष्ठ नेते विनोद जैन, काँग्रेसचे अध्यक्ष सूर्यप्रकाश भगत, शहर काँग्रेसचे अध्यक्ष जहीर अहमद, किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेश राणे, NSYचे जिल्हाध्यक्ष हरीश तुलसकर, जाहिद सोलंकी, दिनेश कोहळे, योगेंद्र हरिनखेडे, संतोष खैरे, राजेंद्र डहाट, गौरव बिसेन आदी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.